श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप मेहनत करताय, पण पैसा हातात टिकत नाहीये का? एक अडचण संपली की दुसरी उभी राहते. तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्वामींचा एक आशीर्वाद आहे. उद्याची एक ही छोटी सेवा तुमचे नशीब बदलू शकते. स्वामींनी स्वतः सांगितलेला हा उपाय नक्की करून पहा, ज्यामुळे तुमच्या घरातली गरिबी कायमची दूर होईल. स्वामी म्हणतात, लेकरा, तुझ्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर दोष तुझ्या नशिबात नाही, तर तुझ्या घरातील ऊर्जेत आहे. उद्या सकाळी स्नान करून स्वामींच्या फोटोसमोर बसा. मनात कोणतीही शंका न ठेवता स्वामींच्या डोळ्यात बघून तारक मंत्राचा फक्त 3 वेळा जप करा. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, उद्या तुमच्या उंबरठ्यावर घराबाहेर जाताना थोडे अक्षदा म्हणजेच तांदूळ अर्पण करा आणि स्वामींना मनापासून हाक मारा, स्वामी माझ्यासोबत चला. जेव्हा तुम्ही स्वामींना सोबत घेऊन बाहेर पडता तेव्हा जगातली कोणतीच ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. हा छोटासा बदल तुमच्या आयुष्यात धनलाभाचे आणि प्रगतीचे नवीन योग घेऊन येईल. अनेक भक्तांना अनुभव आला आहे की जेव्हा ते स्वामींवर सगळं सोडून देतात तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. आज तुम्हीही तो विश्वास ठेवा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती स्वामींच्या चरणी अर्पण करा. काळजावर हात ठेवून फक्त एकदा म्हणा, स्वामी तुम्ही आहात ना? मग बघा चमत्कार तुमच्या आयुष्यात कसा घडतो. ज्यांना खरंच आयुष्यात प्रगती हवी आहे आणि ज्यांना स्वामींवर अढळ विश्वास आहे त्यांनी कमेंटमध्ये स्वामी माझे दुःख दूर करा असं नक्की लिहा आणि तुमच्या या लाडक्या दैवत Marathi चॅनलला सबस्क्राईब करून स्वामींचे हे विचार घराघरात पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.